बातमी आहे शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी इथून. शिवजन्मस्थळी स्वरदीपोत्सव साजरा करण्यात आलाय. दीपोत्सव आणि स्वर मैफिल असा दुहेरी आनंद शिवजन्मस्थळी शिवप्रेमींनी अनुभवला. औचित्य होते फाल्गुन वैद्य तृतीया या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीचे. जुन्नरच्या सह्याद्री परिभ्रमण संस्थेच्या वतीने शिवजन्मस्थळी स्वरदीपोत्सव साजरा करण्यात आला. राजगुरुनगर येथील संगीत विशारद नंदकुमार कोरे यांच्या गुरुकुल संगीत विद्यालयातील गायक, वादक, कलाकारांनी ही मैफिल सजवली. सायंकाळच्या संधी प्रकाशामध्ये साक्षीने हा अनोखा सोहळा पार पडला. जयदेव जयदेव जय शिवराया, म्यानातून उसळे तलवारीची पात अशा शिवाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारी गाणी यावेळी सादर करण्यात आली. शिवजन्मस्थळी श्याम श्रोत्री, अतुल भगत यांनी केलेली पुष्प सजावट दीपोत्सवाच्या निमित्ताने अधिकच उजळून गेली होती. येथे उपस्थित अबालवृद्धांनी दिलेल्या शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणांनी शिवनेरी दुमदुमून गेला. तर शिवजन्मस्थळाच्या पाषाणी महिरपीमधून आत येणाऱ्या चंद्रप्रकाशाची शीतल साथ या स्वरमैफिलीला अधिकच तेजस्वी करून गेली होती. शिवनेरी स्मारक समितीचे कार्याध्यक्ष मधुकर काजळे, कलोपासक मंचच्या अध्यक्षा प्राध्यापक मनीषा कोरे तसेच असंख्य शिवप्रेमींनी स्वरदीपोत्सवाला हजेरी लावली होती. सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेचे पदाधिकारी राहुल गाजरे, धनंजय कुलकर्णी, संजय खत्री, जितेंद्र हांडे देशमुख, गणेश कोरे, गणेश खत्री यावेळी उपस्थित होते. तबला वादक संदीप शिंदेकर, ऐतिहासिक वेशभूषाकार मंदार खाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शिवकल्याण राजा साकारणारे दिवंगत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि स्वर्गीय लता मंगेशकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी, पाहूयात.